राज्यपालांच्या अभिभाषणाच्या वेळेस मी जे काही उदाहरण दिले होते त्यामध्ये परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी हे प्रकरण होतं. मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला, कारवाई केली पाहिजे. माणसं माणसासारखी असतात. मी आज ज्यांच्या आईची भेट घेतली आहे या प्रकरणात वेळोवेळी जी माहिती मिळेल ती माहिती मी घेणार आहे. घडलेल्या घटनेची मुख्यमंत्र्यांना माहिती देणार असल्याचं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलंय.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट तुम्ही घेतली.
मी आज जे आहे सावित्रीबाई फुले यांच्या अनावरण कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि मग इथे साहजिकच आहे, ज्या संदर्भात मी मागच्या बुधवारी राज्यपालांच्या भाषणाच्या वेळेला जी काही उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक उदाहरण होतं की याच्यामध्ये जे आहे या सूर्यवंशी यांना जे आहे पोलिसांनी पकडलं आणि नंतर त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला स्पष्ट आहे. आणि कारवाई ही सगळी माणसं माणसं सारखीच असतात, कायदा सगळ्यांना सारखा आहे, त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता त्यासाठी जे आहे मी त्यांच्या आईंना, भावांना वगैरे भेटतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना, छत्रपतींच्या पुतळ्यांना सुद्धा पुष्पहार अर्पण. आता ज्या वेळेला पुढे ही चर्चा येईल त्यावेळेला पुन्हा एकदा या संदर्भामध्ये जी काही अधिकची माहिती मला मिळाली त्या संदर्भात मी बोलेन. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून मी स्वतः ही सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर टाकेन.
3 महिने झाले सर, याच्यात कारवाई होत नाही. काय वाटते, का होत नाही?
धुळ्यातील मोहाडी पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या लळिंग टोल नाक्याजवळ पोलिसांकडून नाकाबंदी करत ये जाणाऱ्या मोटरसायकलची तपासणी केली असता या नाकाबंदी दरम्यान एक विना नंबर प्लेटची दुचाकी धारकाला पोलिसांनी थांबण्यास सांगितलं व त्याच्याजवळ असलेल्या गोणीमध्ये काय आहे हे विचारताच त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसांनी गोणी उघडण्यास सांगितल्यावरती यामध्ये मोठ्या प्रमाणात गांजा पोलिसांना आढळून आलाय. सदर नाकाबंदी दरम्यान मोहाडी पोलिसांनी लाखो रुपयांचा गांजा जप्त केला असून जयराम पावर राहणार शिरपूर व नाशरा पावरा येथील दोघांना पुढील कारवाई करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शशिकांत शिंदे यांनी दिली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांच्या आदेशान्वये व त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये नाकाबंदीचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यांच्या आदेशानुसार मोहाडी पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये लळिंग टोल नाका या ठिकाणी 6 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत आपण देखील नाकाबंदीचं आयोजन केलेलं होतं. त्या नाकाबंदीच्या दरम्यान त्या ठिकाणी PSI काळेसाहेब, मुंडेसाहेब, त्यानंतर त्या ठिकाणी मोहाडी पोलीस स्टेशनचा स्टाफ, त्यात भूषण सपकाळे, SC Nilesh Patil, Nilesh Sawade आणि इतर स्टाफ त्या ठिकाणी नाकाबंदी करत असताना साधारणतः 10 ते 10:30च्या दरम्यान शिरपूरकडून मालेगावकडे जाताना एक मोटरसायकल मालेगाव धुळे टू मालेगावच्या लेनवरती नाकाबंदीतील अधिकाऱ्यांना व अंमलदारांना बघून दचकला व त्याने त्याची जी गाडी आहे MH 18 P 1086 Splendor क्रमांकाच्या गाडीवर तो बसलेला होता, तो दचकला. तो दचकलेला आहे हे बघून नाकाबंदीवर असलेले अधिकारी आणि अंमलदार हे सतर्क झाले व त्यांनी ताबडतोब त्याला थांबण्याचा इशारा केला. परंतु तो पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला बळाचा वापर करून, सौम्य बळाचा वापर करून त्याला ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याजवळ असलेल्या पिशवीची आपण पिशवीच्या आत काय आहे हे बघितलं असता त्या ठिकाणी पिशवीमध्ये 6 किलो 686 ग्रॅम वजनाचा गांजा आपल्याला त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्या गांजाला व मोटरसायकलला ताबडतोब आपण ताब्यात घेतलेला आहे आणि सदर आरोपींवरती आपण मोहाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी 62/2025 NDPS ॲक्टनुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपींची नावं आहेत जयराम सरप्या पावरा, वय वर्ष 25, राहणार निंबोरी शिरपूर, तालुका धुळे व 2 नंबर आरोपी नाशऱ्या जायन्या पावरा, वय वर्ष 42, राहणार गोवाडी नेवाली बडवानी, मध्य प्रदेश. या दोन्ही आरोपींना तपासिक अधिकारी यांनी आज रोजी JMFC 3 कोर्टात हजर केला असता माननीय हुजूर कोर्टाने त्यांना 11 तारखेपर्यंत PCR मंजूर केलेला आहे. सदर PCR मध्ये आता काळेसाहेब व त्यांची टीम सदरचा गांजा त्यांनी कुठून आणलेला आहे, कोणाला विकायला जाणार होते, या संदर्भात ते तपास करणार आहे.
गोंदिया जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ गोंदिया आगार हा शहरी भागात सोबतच ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक करत असतो आणि नेहमीच महाराष्ट्रामध्ये उत्पन्नाच्या बाबतीत गोंदिया जिल्ह्यातील लालपरी समोर असते. एकट्या जानेवारी महिन्यातच गोंदिया जिल्ह्यातील लालपरीने 4,33,40,000 रुपये कमावले असून कर्मचाऱ्यांचे वेतन, बस दुरुस्ती आणि इतर साहित्य यांच्यावर जवळपास 3,56,11,000 रुपये खर्च करण्यात आला. मात्र सर्व खर्च कापून एकंदरीत या लालपरीनं एका महिन्यातच 77 लाखाची कमाई केली आहे. एका बाजूला महाराष्ट्रातील ST महामंडळ तोट्यात असल्याचं म्हटलं जाते, परंतु याला अपवाद म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील लालपरी आहे, ज्यांनी एका महिन्यात 77 लाख रुपये कमवलेत.
2025मध्ये जानेवारी महिन्यामध्ये गोंदिया आगार हे 77 लाखांनी आपला प्लसमध्ये आलेला आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्यांचे वेतन, गाडीला लागणारे सुटे सामान, मेंटेनन्सपासून प्रत्येक खर्च आगारामध्ये येणारा काढून ते आपला प्रॉफिट आलेला आहे. नफ्यामध्ये तसं पॅरामीटर्स बघितलं तर गोंदिया हा आपला फर्स्ट ते थर्ड नंबरवर नेहमी असतोच. जानेवारीमध्ये एकूण इन्कम आपली 4 करोड 33 लाख 40 हजार आलेली होती. त्यापैकी आपला खर्च 3 करोड 56 लाख 11 हजार इतका होता.
भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील ICC champions ट्रॉफीचा अंतिम सामना आज 9 मार्च रोजी खेळला जाणार आहे. या सामन्याचे आयोजन दुबईमध्ये करण्यात आलं असून सध्या सर्व क्रिकेट चाहते चिंतेत आहेत. या स्पर्धेचे जेतेपद कोणाला मिळणार या संदर्भात तर्कवितर्क लावण्यात येतोय. बोरिवली येथे सामन्यापूर्वी भारतीय चाहत्यांनी भारताच्या विजयासाठी प्रार्थना केली आहे. तर भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील सामन्यासाठी भारतीय चाहते मोठ्या प्रमाणात उत्साही असल्याचं पाहायला मिळतंय.
किस तरह
बिल्कुल महामुकाबला है। कल रात से सोए नहीं है, अभी टॉस का इंतजार कर रहे हैं। टॉस जीतने के बाद हम चाहते हैं कि आज इंडिया टॉस जीते और एक अच्छा सा स्कोर पुटअप करे। मैं समझता हूँ कि रोहित और गिल दोनों की मतलब जोड़ी कम से कम 150-200 तक आउट नहीं होनी चाहिए। ऐसी हमारी आज कल भी भगवान से मंदिर में प्रार्थना की है और कम से कम 400 रन का स्कोर करना चाहिए। जैसे हमारे दोस्त ने भी बताया कि रोहित ने वो एड में बताया कि सातवां NR वो टेटू के बारे में जो एक अच्छा सा एड चला है सूर्य कुमार उनका, तो अभी यह सातवां आएगा और रोहित डेफिनेटली। और एक बहुत बड़ा बात यह है कि रोहित वर्ल्ड का एक ही इकलौता कैप्टन है जिसने टीम को चारों फॉर्मेट में फाइनल में लेके गया है, तो बहुत प्राउड फील होता है। और is a legendary cricketer, मतलब उसके बारे में हम क्या बोलेंगे, हमारे पास तो कुछ शब्द नहीं बोलने को। बोल के टॉप जो क्रिकेटर्स है, जो कमेंटेटर्स है, उसके बारे में जब बोलते हैं तो हमारा मतलब हमारा सीना चौड़ा हो जाता है।
न्यूजीलैंड भी अच्छा परफॉर्मेंस दे रही है और इस वक्त भी
न्यूजीलैंड तो बहुत ज़बरदस्त परफॉर्मेंस वो भी उनका चालू है। अपने ही रविंद्र रचिन जो प्लेयर है वो भी अच्छा प्लेयर है। तो लेकिन आज मेरे को लगता है कि इंडिया का सपोर्ट दुबई में ज़बरदस्त होएगा और जब ग्राउंड पे सपोर्ट भी रहता है वो मैटर करता है, तो एक प्लस पॉइंट है इंडिया के लिए। इंडिया के सपोर्टर, मेरे दोस्त ने काफ़ी वीडियोस भी भेजे दुबई से, जब मैच जीतने के बाद पाकिस्तान ऐसा लगता था कि हम लोग फाइनल मैच जीत गए। पूरी इतना कायदा कानून होने के बावजूद भी पब्लिक स्टेट में थी, गाड़ी यहाँ तहाँ लगी थी और पूरे झंडे लेके संकनाद लगा रहे थे वो लोग इंडिया इंडिया के।
किन खिलाड़ियों पे भरोसा
पूरी टीम पे भरोसा है, मतलब अपने आज अभी जो फॉर्मेट की जो टीम है फैंटास्टिक टीम है। रोहित, गिल, कोहली, श्रेयस अय्यर, KL Rahul, Jadeja तक, मतलब अक्षर पटेल तक, सातवें तक अच्छे बैट्समैन है और बॉलिंग भी अच्छा कर रहे हैं लोग. तो मैं समझता हूँ कि आज अपनी टीम की जीत निश्चिंत है।
रोहित शर्मा के गुरु रहे हैं, किस तरह का आपको
भारत माता की जय।
मैं कल भी उसके डैडी से बोला कि देखो रोहित मेरे स्कूल में पढ़ा, मेरे को इतना प्राउड फील होता है, मतलब जहाँ बाहर निकलता हूँ तो बोलते हैं कि देखो रोहित के मेंटर है, रोहित के गुरु आए। तो आपका कैसा फील होता है? सर हमारे आंख में पानी निकल जाता है खुशी के मारे के ये रोहित शर्मा हमारे घर की शान नहीं, ये पूरे देश की शान है। और उसने जो काम किया है, मतलब हम भी जहाँ भी जाते हैं तो बोलते हैं रोहित के डैडी आए, रोहित के मम्मी आए, बोलते हमारा सीना गदगद हो जाता है खुशी से।
ये चैंपियन ट्रॉफी के दरमियान बात हुआ क्या?
रोहित का मैं अभी 1.5 महीने पहले मिला था, एक उसके फैमिली फंक्शन था उसमें, तो उसमें भी मैंने बोला कि तेरा बहुत बड़ा सत्कार करना है, रह गया है ये टाइम, क्योंकि कॉन्स्टेंटली बिजी था। तो बोला सर मैं ऑस्ट्रेलिया जाके आता हूँ फिर करते हैं। तो उसका एक बड़ा सत्कार वापस करना है जो हम लोग 2007 में किया था। तो
आज किस तरह की तैयारियां किए हुए हैं?
हम लोग ने तो तैयारी तो बहुत ज़बरदस्त की है। अभी अभी 2-2:30 बजे से लोग आना चालू हो जाएंगे। बड़े स्क्रीन लगा दिए, बैंड आ रहा है, Live डीजे आ रहा है और बाद में फटाके भी फूटेंगे, मिठाई भी बटेगी।
पूरा जश्न, जीत का जश्न मनाया जाएगा.
बोरीवली में एक बार फिर रोहित शर्मा का स्वागत किया जाएगा.
मैं समझता हूँ कि बोरे अगर रोहित का थोड़ा भी टाइम मिला ना तो हम बड़ा एक इवेंट करेंगे रोहित के लिए और आप लोग को भी बुलाएंगे, ओपन उसका करेंगे सेलिब्रेशन।
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.